राज्यात महायुतीचं सरकार येऊन शंभर दिवसांचा कालावधी केव्हाच उलटून गेला आहे. त्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारला त्यांनी टोला लगावलाय. संजय राऊत काय म्हणाले ते पाहूयात.
हा बाणेदार. दिल्ली पुढे झुकणारा महाराष्ट्र गेल्या तीन वर्षात निर्माण झाला. हे आता काय होर्डिंग लावतायत की सह्याद्री चाललेला आहे. कोण कोण सह्याद्री? हिमालयाच्या मदतीला असं काही होर्डिंग लागले आज.
हिमालयाच्या मदतीला.
हिमालय कोण? कोण हिमालय कोण? हिमालय दिल्लीमध्ये उरलाय का? आणि महाराष्ट्रात सह्याद्री कोण? हे जे सरकार, हे एक मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सीएम जे आहेत, ही महाराष्ट्राला आलेली टेंगुळ आहेत, बरं का? एक टेकाड आहे आणि दोन टेंगुळ आहेत. मुख्यमंत्री टेकड आहे, टेकाड आहे आणि दोन डेप्युटी सीएम टेंगुळ आहेत. हे सह्याद्रीची उपमा स्वतःशी करतायत म्हणजे हास्यास्पद आहे. हा वाय यशवंतराव चव्हाणांपासून जे महान लोक होऊन गेले, जे सह्याद्री म्हणून आम्ही त्यांना हिमालयाच्या मदतीला पा-, त्यांची तुलना करता तुम्ही. अरे कुठे माननीय बाळासाहेब ठाकरे, कुठे माननीय शरद पवार जे देशाचे रक्षामंत्री होते, कुठे वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, काय लेवल त्यांची बाई. आणि सह्याद्रीच्या, अरे काय तुम्ही कोण? बोल, टेंगुळ आहेत, टेंगुळ. हे टेंगुळ आता खाली जातील.
नाही, राऊत साहेब, राऊत साहेब, अ, मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक जाहीर केलेलं आहे, ज्यात ज्यात महिला व बाल विकास खात्याचा वरचा नंबर दिला.
ट्रम्पने पण जाहीर केलं तिथे अमेरिकेत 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 ट्रम्पने पण शंभर दिवसाचा कार्यक्रम त्याचं जे काय जाहीर केलं त्यात काय तुम्हाला माहिती आहे. असे जाहीर होतात. महाराष्ट्र किती कमजोर झालाय या काळामध्ये याचा एक तुम्ही श्वेतपत्रिका काढा. आपापसातल्या झगड्यामध्ये, संघर्षामध्ये महाराष्ट्र किती कमजोर झालाय. एकशे सहा हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहण्याची तुमची तुमचा अधिकारच नाही. मी लायकी हा शब्द वापरणार नाही, तुमचा अधिकारच नाही. हा एकशे सहा हुतात्म्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र तीन वर्षात खतम करून टाकला यांनी. हा महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकणारा आणि व्यापाऱ्यांना विकला गेलेला हा महाराष्ट्र निर्माण केला. चला
राऊत साहेब, अ, पंतप्रधान आज मुंबईत आहेत. पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होते.
बघा, पहलगावमध्ये सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला, त्यातले सहा लोक महाराष्ट्रातले. निदान सात दिवस तरी दुखवटा पाळायला पाहिजे होता ना प्रधानमंत्र्यांनी. महाराष्ट्रामध्ये मनोरंजनाच्या कार्यक्रमाला येत आहे. हा चोवीस तासात बिहारमध्ये प्रचाराला गेले आणि राष्ट्रभक्ती आम्हाला शिकवत आहे.
हे आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवतायत, हे आश्चर्य आहे. अजून त्यांचा किंकाळ्या ज्या आहेत कुटुंबियांच्या आणि मृतांच्या आमच्या कानामध्ये घुमतायत, हृदयामध्ये आमच्या वादळ उठलंय. आणि प्रधानमंत्री आज इथे येऊन प्रवचन देणार सांस्कृतिक कार्यक्रमात, राजकीय कार्यक्रमात. ही देशभक्ती यांची आहे. हे पाकिस्तानशी लढणार आहे.